धन्यवाद मॅडम. भगवती सरस्वतीला प्रणाम करते. वंदनीय गाडगे महाराजांचं पुण्यस्मरण करते. सन्माननीय व्यासपीठ, या महाविद्यालयातील वंदनीय सर्व गुरुजन आणि माझ्या मैत्रिणींनो, रयतेला स्वतःची अस्मिता मिळवून देणाऱ्या शिवरायांना घडवणाऱ्या मा जिजाऊ, आधुनिक काळात महिलांना शिक्षणाची समान संधी ज्यांच्यामुळे प्राप्त होते, आज ज्यांची पुण्यतिथी आहे अशा मा सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले. समाज सुदृढ राहावा, सर्वांना समान संधी मिळावी याकरता ज्यांनी ज्यांनी अथक प्रयत्न केले असे सगळे महान स्त्री पुरुष, शिवाय सामान्य स्त्री पुरुष, या सगळ्यांना मी वंदन करते. 8 मार्च हा महिला दिन. या महिला दिनाच्या पर्वावर महिला महाविद्यालयात पदवीदान समारंभ असणं हा जो एक योग आहे तो महिला म्हणून मला फार अभिमानास्पद वाटतो. मला ना जगाचं तर काही माहिती नाही, इतिहासाचे सरच आपले प्राचार्य आहेत, पण जरा इतिहासात थोडीशी कच्ची आहे मी, त्यामुळे जगाचा इतिहास एवढा नाही मी अभ्यास केला, मला जगाचं नाही माहिती. पण या भारतवर्षामध्ये मात्र सम्राट हर्षवर्धन आणि राजा चोल यांच्या काळापर्यंत स्त्रीच्या वैशिष्ट्यांचा, स्त्रीच्या शक्तीचा आदर आणि सन्मान होत होता. ती समाजामध्ये मुक्तपणे व्यक्त होत होती आणि त्यामुळे समाज समृद्ध होता, आनंदी होता. पण मधल्या काळात ज्या घटना घडल्या, म्हणजे परकीयांची आक्रमणं झाली, त्याच्यातून आपण गुलामगिरीत गेलो, असुरक्षितता वाढली. तिथपासून ते बाबासाहेबांनी स्त्रीमुक्तीसाठी दिलेलं हिंदू कोड बिल या काळामध्ये ही जी स्त्रीची वैशिष्ट्य आहेत, ही जी स्त्रीची शक्ती आहे, तीच तिची मर्यादा झाली, ती संकोचली, ती व्यक्त व्हायची थांबली. तो काळाचा महिमा होता, ती गुदमरली. ही स्त्री त्या समाजाची आई होती, मुलगी होती, बहीण होती, सहचरणी होती. या समाजाची ती शक्ती होती, तीच संकोचली. पण आता तिला आणि समाजाला हे कळावं की उषःकाल झालेला आहे, पुन्हा व्यक्त हो, नारायणी हो आणि या समाजाला पुन्हा वैभव प्राप्त करून दे, याची जाणीव फक्त स्त्रीवर्गालाच नाही तर संपूर्ण समाजाला व्हावी. म्हणूनच हे महिला दिनाचं औचित्य आहे आणि म्हणूनच आपण हा महिला दिन साजरा करतो आहे असं समजूया. समाज जर सुदृढ हवा असेल तर त्यातला प्रत्येक घटक सुदृढ असायला हवा आणि त्याकरताच महिलांना समान संधी मिळाव्यात यासाठी हा दिन सुरू झाला, नाही का? आज महिलांना समान संधी मिळायला पण लागल्या. अनेक महिलांनी आकाशाला गवसणी सुद्धा घातलेली आहे आणि आता तुम्ही सुद्धा आकाशाला गवसणी घालायला निघाले आहात. विद्यार्थ्यांच्या जीवनातील, महाविद्यालयातील हा तुमचा 3 किंवा 5 वर्षाचा पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणाचा हा जो कालखंड आहे तो शिक्षणाच्या ध्येयाने झपाटलेला असतो. शिक्षणरूपी पथावरून दुर्गुणांचं दमन करून विशेष सद्गुणांचा उत्तरोत्तर विकास करणं हा प्रत्येक विद्यार्थ्याचा स्वधर्म आहे. आणि या स्वधर्म पालनासाठी लागते ती साधना आणि या साधनेतला महत्त्वाचा टप्पा म्हणजे पदवी प्राप्त करणं. त्यामुळे आता सरांनी सांगितलं तसं या दुग्ध शर्करा योगावरती किंवा या त्रिवेणी योगावरती, या मुहूर्तावरती एक आई म्हणून तुम्हाला आशीर्वाद देताना मला खरंच खरंच खूप छान वाटत आहे. बघा, माणसाला आयुष्य सुंदरपणे जगता यावं यासाठी त्यांनी त्याची कर्तव्य व्यवस्थित पार पाडली पाहिजेत, नाही का? त्यासाठी आपली संस्कृती 4 आश्रमांची शिकवण देते. ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. माणसाचं वय जर आपण सरासरी 100 वर्ष आहे असं गृहीत धरलं तर पहिली 20 वर्ष ब्रह्मचर्य आश्रम हा टप्पा तुम्ही पूर्ण केलेला आहे. यामध्ये अध्ययन करणं अपेक्षित आहे, ते तुम्ही करता आहात, याच्या पुढेही कदाचित करत राहाल. आणि तसं तर माणूस आयुष्यभरच शिक्षण घेत असतो, त्यामुळे हा टप्पा तुम्ही पार करता आहात. आता पुढे जाऊन आपल्या आयुष्याची जबाबदारी आता आपल्याला स्वतःला घ्यायची आहे. त्या आयुष्यामध्ये आपलं कुटुंब आहे, आपला समाज आहे, आपलं राष्ट्र आहे. या सगळ्यांप्रतीची सगळी कर्तव्य पूर्ण करण्यासाठी हा गृहस्थाश्रम आहे आणि त्यात तुम्ही आता प्रवेश करणार आहात. काही जणींनी ऑलरेडी केलेला आहे आणि म्हणून त्या आज कदाचित इथे उपस्थित नाही आहेत. या गृहस्थाश्रमाचा कालावधी किती? 20 पासून निवृत्तीपर्यंत. भरपूर मोठा कालखंड आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या आयुष्यातली सगळी कर्तव्य पूर्ण करायची आहे. स्वतःची, कुटुंबाची, समाजाची आणि राष्ट्राची धुरा आता तुमच्यावरती आहे. आपलं जीवन कसं असायला हवं? मला एक 4 ओळी आठवत आहेत, त्या सांगते तुम्हाला. पेड़ को देखकर मैंने एक सबक सीखा है, पेड़ को देखकर मैंने एक सबक है, दूसरों को छाया देने के लिए स्वयं का हरा भरा होना पहली शर्त है. दूसरों को छाया देने के लिए स्वयं का हरा भरा होना पहली शर्त है और इसके लिए जरूरी है जड़ों से जुड़ा होना. और इसके लिए जरूरी है जड़ों से जुड़ा होना और अपनी रीढ़ के बल खड़ा होना. बघा, या चार ओळींच्या आधीच्या वाक्यातच मी तुम्हाला म्हटलं होतं, आता तुम्हाला तुमची स्वतःची, कुटुंबाची, समाजाची आणि राष्ट्राची जबाबदारी आहे. त्यातलं सगळ्यात पहिलं काय होतं? स्वतःची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला सगळ्यांना स्वतःला सुदृढ करायचं आहे, स्वतःला मजबूत करायचं आहे, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या. तुम्हीच जर मजबूत नसाल तर दुसऱ्याला कसं मजबूत करणार, नाही का? त्यामुळे हे सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे आणि ते जरूर आपण करावं. महिला वर्गाला हे स्पेशली सांगावं लागतं. याचं कारण असं, आपल्या आईचेच संस्कार आपल्यावर असतात. घरात आपली आई सगळ्यांचं झाल्याशिवाय खात पीत नाही, दुसऱ्यांची थुकणी थुकणी काढते, पण स्वतःच्या आजारपणाकडे लक्ष देत नाही. तिचा त्याग, तिचं वात्सल्य हा संस्कार घ्यायचाच आहे, प्रश्नच नाही. पण आपल्या आईलाही सुदृढ करायचं आणि स्वतःलाही सुदृढ करायचं. हा एक पॉइंट मात्र आपल्याला नव्या जगामध्ये लक्षात ठेवायचा आहे. आपल्या दुसऱ्या काय ओळी होत्या या पेड़च्या बाबतीतल्या? दूसरों को छाया देने के लिए स्वयं का हरा भरा होना पहली शर्त है और इसके लिए अपनी जड़ें मजबूत करना जरूरी है. क्या है हमारी जड़, क्या है हमारी रीढ़, काय आहेत आपली मुळं? अर्थात आपली मुळं आपल्या संस्कृतीमध्ये आहेत. आपल्याला आपल्या संस्कृतीने एक छान चतुसूत्री दिलेली आहे. चार पुरुषार्थाची संकल्पना ही ती चतुसूत्री आहे. पुरुषार्थ म्हणजे काय? फक्त पुरुषांनी कमवायचं नाही. पुरुषार्थ म्हणजे स्वतः कमवायचं. काय कमवायचं आहे? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आपल्याला आयुष्यामध्ये भौतिक गोष्टी सुद्धा साध्य करायच्या असतात आणि त्याला अध्यात्माची चौकटही दिलेली असते. अध्यात्म अध्यात्म काही वेगळं नसतं, ते आपल्या श्वासासोबत असतं, भौतिक गोष्टी जगता जगता असतं. तेच सूत्र आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्म म्हणजे काय? नीतिमत्ता. धर्म म्हणजे काय? धारणा. धर्म म्हणजे काय? नियमांची चौकट. अर्थ, अर्थ म्हणजे पैसा, उपजीविका करणं. काम, काम म्हणजे काय? इच्छा. माणूस जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत त्याच्या इच्छांना अंतच नसतो. त्याला त्याच्या इच्छा पूर्ण करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसे कमवण्याची गरज.
आहे, उपजीविका करण्याची गरज आहे. काही जणी इथल्या गृहिणी म्हणून राहतील, स्वतः अर्थार्जन कदाचित करणार नाहीत, पण संसाराला हातभार लावणं ही सुद्धा उपजीविका आहे. त्याच्यातूनच तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. मग हे जे भौतिक पुरुषार्थ आहेत, अर्थ आणि काम, आपण त्याचा क्रम बघूया. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. अर्थ आणि काम मध्ये आहेत, धर्म आणि मोक्षाची चौकट त्याला आहे. आपल्या इच्छा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, योग्य मार्गाने पूर्ण करायच्या आहेत. कारण कसं असतं ना, आपल्याला इच्छा जेव्हा निर्माण होते तेव्हा त्याच्यासोबत काय येतं? इच्छा पूर्ण झाली तर सुख, इच्छा अपूर्ण राहिली तर दुःख. इच्छेचा हव्यास वाढतो, मोह वाढतो, लोभ वाढतो, मत्सर येतो, हिच्याकडे आहे माझ्याकडे नाही. इच्छा पूर्ण झाली की मद चढतो, अहंकार चढतो. नाही पूर्ण झाली तर क्रोध येतो. म्हणजे सगळे षडविकारही त्याच्या बरोबरीने येतात. हे षडविकार आपल्याला काबूत ठेवण्यासाठी काय हवंय? मोक्ष. कशाचा मोक्ष? या आसक्तीतून मुक्ती म्हणजे मोक्ष. या हव्यासातून मुक्ती म्हणजे मोक्ष. तुम्ही म्हणाल, मॅडम काही मोठे मोठे शब्द वापरता हो, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. काही मोठे मोठे शब्द नाहीयेत. जे तुमचे आई वडील जगतायत, जे तुमचे आजी आजोबा जगलेत, जे त्यांचे आई वडील जगलेत, जे तुमच्या आजूबाजूचे काका काकू, मामा मामी, तुमचे नातेवाईक जगतायत, तुमचे गुरुजन जगतायत, तेच हे आहे. आणि त्यांनी दिलेलं धरोहर, त्यांनी दिलेली परंपरा जी आहे ती आपल्याला जोपासायची आहे. पण ना आता तरी तुम्ही ठीक आहे, आत्ताचा तुमचा जो वयाचा काळ आहे त्यात अजून तुम्हाला तुमची स्वतःची जबाबदारी घ्यायची वेळ आलेली नाही, आई वडील सांभाळतायत सगळं. पण तरीसुद्धा काही काही वेळेला तुम्हाला अनुभव येत असेल की अरे यार किती कटकट असते जगण्यात, किंवा एखादी गोष्ट करायला सांगितली की किती त्रास असतो, पूर्ण होईल की नाही मनामध्ये शंका असतात. माणसाचे ना तीन प्रकार आहेत. काम एकाला सांगितलं की तो माणूस, पहिल्या प्रकारचा माणूस काय करतो, कटकट करत राहतो, नाही यार माझ्याच्याने नाही होणार, ह्याच्यामध्ये असे अडथळे आहेत, असे त्रास आहेत, असं अमुक आहे, असं ढमुक आहे, नाना कारणं सांगतात आणि ते काम करतच नाहीत. दुसऱ्या प्रकारची माणसं असतात ती म्हणतात ठीक आहे, काम करायला सुरुवात तर करतात, पण बिचारे समोर काही अडथळा आला की लपकतात आणि मग ते काम पूर्णत्वास जात नाही. आणि तिसऱ्या प्रकारची माणसं असतात जी काम हातात घेतात, कितीही अडथळे आले तरी ते काम पूर्ण करतात. कसं करतात, त्यांना कसं जमतं, या दोन माणसांना कसं नाही जमत, दोन प्रकारच्या माणसांना? हे जमण्याचं एक सुंदरसं तंत्र तुमच्याच जवळ आहे.
तुमच्यासाठीच तुमचंच उदाहरण मला द्यायचं. इथे सगळ्यांना पोळ्या करता येतात, येतात ना? बरोबर आहे? आता मी जरा तुलना करते हा, पोळ्या करणं आणि इंग्लिशचा पेपर सोडवणं. पोळ्या करणं सोपं आहे, इंग्लिशचा पेपर सोडवणं काय कठीण आहे यार. एक तर अभ्यास करा, समजत नाही, मग ते लक्षात ठेवा, मग ते परीक्षेच्या वेळेला आठवा, त्यावेळेला तितक्या वेळात लिहा, किती कष्टदायक आहे नाही का? जमेल का नाही, काय होईल माझं? पोळ्या करताना असं वाटतं का? नाही वाटत. का नाही वाटत? त्याचं कारण सांगते तुम्हाला. तुम्ही ज्या वेळेला पोळ्या करायला सुरुवात केलात, जनरली भारतीय घरामध्ये मुलगी एक 7-8 वर्षाची झाली की ती लुडबुड करायला लागतेच. आई मला पोळ्या करू दे, आई तिला आपल्यातला गोळा काढून देते, हां हे असं असं लाट म्हणून शिकवते. आणि मग तिचा तो जो काही भारताचा नकाशा होईल, नाही तर ऑस्ट्रेलियाचा होईल, जो काही नकाशा होईल तो आनंदाने, वा वा माझ्या मुलीने पोळी केली छान. तिचे वडीलही ती पोळी खातात, ती अर्धी कच्ची असेल, भले जळलेली असेल, है ना, पण कौतुक असतं. त्या मुलीला त्याचं टेन्शन नसतं, मी पोळी कशी करू, कशी करू, कशी करू, असतं का टेन्शन? आणि मग ती करत जाते, करत जाते, करत जाते, किती वेळा करत जाते. तुमच्याच वयाचं गणित करा, वयाच्या 8 वर्षापासून जर तुम्ही पोळी सुरू केली असेल तर आता तुम्ही 18-19 वर्षाच्या आहात, 10 वर्ष तुम्ही पोळ्या करताय, किती अभ्यास केला हो तुम्ही? एवढा अभ्यास इंग्लिशसाठी केला तर मेरिट नाही का येणार, नाही का? मग आपल्याला एक सूत्र, सिंपल सूत्र, जे पोळ्या करण्याचं सूत्र आहे ना, तेच सूत्र आपल्याला आयुष्यामध्ये लावायचंय. काय आहे ते सूत्र? तुम्हाला थिअरी सांगितली होती आईने, असं असं कर. आम्ही सुद्धा गुरुजनांनी तुम्हाला थिअरी शिकवलेली आहे, असं असं करा, हा हा विषय असा असा आहे, ह्याच्यातनं असं असं होणार आहे. पण त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. अभ्यास म्हणजे वारंवारता. तो अभ्यास केल्यानंतर तुमच्या अनुभवाने त्या थिअरीतलं जे ज्ञान आहे मग ते तुम्हाला होणार आहे. आम्ही तुम्हाला ज्ञान नाही देत, आम्ही फक्त थिअरी सांगतो. ज्ञान तुमचं तुम्हाला होणार असतं. कशाने होणार असतं? अभ्यासाने होणार असतं. जे तुम्ही पोळ्यांच्या वेळेला केलं, सातत्याने एक गोष्ट करत राहिलात, करत राहिलात, हो ना, त्या अभ्यासातून तुमचं तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं की येस, कणिक भिजवताना मी इतकंच पाणी घ्यायला हवं होतं, काल जरा सैल झाली वाटतं, आज थोडं कमी घ्यायला पाहिजे, पोळी लाटताना थोडासा असं प्रेशर द्यायला पाहिजे, पोळी भाजताना गॅस इतका कमी असायला हवा, इतका जास्त असायला हवा. हे तुम्हाला तुमचं करताना ज्ञान व्हायला लागलं, बरोबर? म्हणजे अभ्यासातून ज्ञान प्राप्त होतं. आता ते ज्ञान तुम्हाला प्राप्त झालं. आता तुमच्याशी पोळ्या करत असताना कुणीही बोललं तरी तुम्हाला डिस्टर्ब नाही होत. एकीकडे तुमची भाजी चालू असते, एकीकडे काहीतरी आई सांगत असते, वडील बोलत असतात, भाऊ बोलत असतो, मध्येच काहीतरी आपल्याला हात धुवून वाढायला सुद्धा जावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सहजतेने करता म्हणजे तुम्हाला त्या ओळी करण्यातली एकाग्रता साधली. बरोबर आहे? अभ्यासातून ज्ञान, ज्ञानातून ध्यान, ध्यान म्हणजे एकाग्रता. आणि मग ही एकाग्रता साधल्यावर आता तुमच्या मनात शंका राहिल्या का की माझं बरोबर होणार आहे का नाही, होईल का नाही, अमकं का नाही, ढमकं का नाही? ह्या ज्या शंका कुशंका असतात तीच आपल्या मनाची शांती बिघडवतात. यालाच आपण काय म्हणूया, कामाच्या परिणामावरती आपण जेव्हा जेव्हा लक्ष देतो त्यावेळेला आपलं मनसंतुलन बिघडतं. पण कामावरती लक्ष दिलं की ते होतच जातं, की ते होतच जातं, त्याचं यश मिळतंच. हे जे काही मी सांगते ना, हे भगवद्गीतेतल्या 12व्या श्लोकामध्ये खूप सुंदररित्या सांगितलंय. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफलत्यागः, त्यागात शांती निरंतरम. अर्थ आता तुम्हाला समजला असेल कशातून काय प्राप्त होतं? अभ्यासातून ज्ञान, ज्ञानातून ध्यान, ध्यानातून कर्मफलत्याग, कर्मफलत्यागातनं शांती. बास, किती सिंपल सूत्र आहे. पण त्या सिंपल सूत्रासाठी अभ्यास करायचा आहे. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. अभ्यास म्हणजे वारंवारता, ती गोष्ट सातत्याने करायची आहे. प्रत्येक माणसाला स्वतःची बुद्धिमत्ता असते, पण त्या बुद्धिमत्तेला जोड कशाची असावी लागते? सातत्याची, मेहनतीची. लता मंगेशकर एवढ्या जागतिक कीर्तीच्या होऊन गेल्या. लहानपणी त्यांनी असं नव्हतं ठरवलं मला जागतिक कीर्तीचं व्हायचंय. त्यांना त्यांच्या वडिलांनी जे शिकवलं ते त्यांनी अगदी त्याच्यावरती निष्ठा ठेवून सतत करत गेल्या. समोर आलेलं काम कधी नाकारलं नाही, सतत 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 करत गेल्या. यश त्यांच्या मागोमाग आलं. कुठल्याही थोरा मोठ्या माणसांची जीवनी वाचा, हेच सूत्र आपल्याला सापडतं की त्या व्यक्तीने सातत्याने ते काम केलेलं आहे. ते परफेक्ट होणार आहे का इम्परफेक्ट होणार आहे याकडे लक्ष द्यायला गेलं तर ते काम बिघडतं, पण सातत्याने ते काम करायला गेलं तर ते निश्चितपणे चांगलं होतं. आपण कदाचित या लता मंगेशकर सारख्या, या सचिन तेंडुलकर सारख्या जागतिक कीर्तीचा कुठला मानांक कदाचित नाही मिळवू शकणार, कदाचित तुम्ही मिळवालही, आणि एखाद्याने जागतिक मानांक मिळवला तर सर मला पुन्हा बोलवा, मी कौतुक करायला येईनही. पण प्रत्येकालाच जागतिक मानांक मिळतो असं नाही, प्रत्येकालाच राष्ट्रीय स्तरावरचा, राज्य स्तरावरचा किंवा जिल्हा स्तरावरचा सुद्धा मानांक मिळेल असं नाही. पण तरी सुद्धा स्वतःतल्या सामान्यामध्ये असामान्यत्व लपलेलं आहे. प्रत्येकाच्या आपापल्या क्षमता आहेत, त्या क्षमतांचा विकास करणं आपल्या हातात आहे. आणि त्या क्षमतांचा विकास कुठल्या सूत्रांनी करायचा ते मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे.
मनुष्य साधनांनी नाही तर साधनेने श्रेष्ठ ठरतो. भवनांनी नाही तर भावनेने श्रेष्ठ ठरतो. उच्चारणाने नाही म्हणजे नुसतं बडबड करण्याने नाही, आचरणाने श्रेष्ठ ठरतो, हे लक्षात ठेवायला हवं. आपला मुद्दा चालला होता गृहस्थाश्रम. या गृहस्थाश्रमाचा महत्वाचा भाग आहे कुटुंब, आणि या कुटुंब व्यवस्थेचा महत्वाचा भाग आहे विवाह. आपल्याकडे ना विवाहाने दोन कुटुंब, दोन काय अनेक कुटुंब जोडली जातात, नवीन नवीन नाती त्याच्यातनं निर्माण होतात. कुटुंब व्यवस्था, विवाह व्यवस्था ही भावनेची गोष्ट आहे, ती कराराची किंवा कायद्याची गोष्ट नाही. जशी आपल्या माहेरी आपली आई, वडील, आजी, आजोबा, भाऊ, बहीण, काका, काकू, मामा, मामी हे सगळे नाते आहेत, त्याचप्रमाणे सासरी गेल्यावरती सासूबाई आहेत, आत्याबाई आहेत, मदर इन लॉ नाही, मामांजी आहेत, फादर इन लॉ नाही, भाऊजी आहेत, ब्रदर इन लॉ नाही, नणंद आहे, सिस्टर इन लॉ नाही. ही सुंदरशी नाती, हे सुंदरशी विवाह संस्था, हे सुंदरशी कुटुंब संस्था हा आपल्या संस्कृतीचा प्राण आहे. आपल्याकडे ही नाती भावनेतून जडतात, भावनेतून निर्माण होतात. ही नात्यांची सुंदरता हे आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. इथे सगळ्या अर्थातच महिला बसलेल्या आहेत. आम्हाला साथ देणाऱ्या या पुरुषांना मी सोडून देते, पण अनेकदा अनेक घरांमध्ये जरी असा अनुभव आला की पुरुषांचं वर्चस्व आहे, ते जरी सहन करायला लागत असलं, ते काही वेळेला आवश्यकही असतं. जे आपल्याला साथ देणारे पुरुष असतात त्यांचं वर्चस्व असायला काहीच हरकत नाही. आपला विकास जिथे खुंटणार असेल तिथे त्या वर्चस्वाला आमचा विरोध आहे, बाकी काही नाही. असं जरी वर्चस्व असलं तरी सुद्धा आईचा प्रभाव, आईच्या वात्सल्याचा प्रभाव हा कुटुंबाला धरून ठेवतो, याचा अनुभव सुद्धा तुम्हाला सगळ्यांना आहे ना? प्रत्येक महिला ही जन्मजात वात्सल्य हा गुणच घेऊन जन्माला येते. मग ती प्रत्यक्ष आई बनो किंवा नाही बनो, तिला प्रत्यक्ष मूल होवो किंवा नाही होवो, तिच्यामध्ये वात्सल्य हे असतंच. कुटुंबाला धरून ठेवण्याचा गुण तिच्यामध्ये असतो, कुटुंबाला घडवण्याचा गुण तिच्यामध्ये असतो. तो आपण सगळ्यांनी जपायला हवा. ती आपली शक्ती आहे, तो आपला कणा आहे, हे लक्षात ठेवा. आज तुम्ही इथनं पदवी घेऊन बाहेर पडत आहात.
Sky is the limit for you. तुमची स्वप्न, तुमच्या आकांक्षा सगळ्या मस्त पूर्ण होऊ देत. पण लक्षात ठेवा, सफलता कभी एक मुश्त नहीं मिलती है. सफलता कभी एक मुश्त नहीं मिलती है. ये पड़ाव दर पड़ाव किया जाने वाला लंबा और कठिन सफर है. और इसके लिए याद रखो, अभ्यासातून ज्ञान, ज्ञानातून ध्यान, ध्यानातून कर्मफलत्याग, त्यागातनं शांती, हा मंत्र कायम लक्षात ठेवा. मेहनतीच्या शाईने जी लोक आपली स्वप्न लिहितात, ज्यांच्यात सातत्य आहे, ज्यांच्यात जिद्द आहे, यश त्यांच्या मागोमाग येतच येतं, डेफिनेटली येतं. पण या यशासोबत अहंकार सुद्धा येतो, तो मात्र बाजूला ठेवा, त्याला थारा देऊ नका. तो पुढच्या विकासातला मोठा अडथळा आहे. म्हणून speak without ego, love without intentions, care without expectations and pray without selfishness. जग सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि ते सुंदर बनवणं आपल्या हातात आहे. कधी कधी स्वप्नपूर्तीच्या संधी ज्या आहेत ना, त्या मिळत नाहीत. प्रत्येकाला, स्त्री असो की पुरुष असो, महिला दिनाबद्दल जरी मी बोलते तरी मी फार काही बायस्ड नाहीये. आयुष्यात प्रत्येकाला संधी मिळतेच असं नाही, पण ती ठिणगी मात्र आपल्या मनामध्ये जोपासत ठेवायला हवी आणि ज्या क्षणी संधी मिळेल त्या क्षणी त्याचं सोनं करायला हवं. हा जसा एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, तसाच पुढे जाऊन कदाचित आपल्याला संधी समोर असेल तर कदाचित एक पाऊल मागे येण्याची सुद्धा ताकद आपल्यामध्ये असायला हवी. कारण काय गोष्ट कधी केव्हा कशी करायची याची प्रायोरिटी आपल्याला ठरवता यायला हवी. ती ताकद आपल्या सगळ्यांमध्ये असते, ती नक्कीच तुम्ही जोपासा. असत से सत तम से नवज्योती, असत से सत तम से नवज्योती, मृत्यु से अमृतत्व की ओर हम सब प्रतिपल बढ़े, यही है प्रभु से विनती, यही है प्रभु से विनती. मला आज इथे बोलवलं, आयोजकांचे खूप खूप मनःपूर्वक धन्यवाद.